ध्यान साधना, मंगल साधना, मंगलमय ईश्वराचं प्रगटीकरण, मंगल स्वरूप परमात्म्याचं चिंतन, दिव्य स्वरूपाचं चिंतन, आत्मस्वरूपाचं चिंतन, स्वस्वरूपाचं चिंतन, परमोच्च स्थितीचा अनुभव. माझे सुख पाहिले मी डोळा. संतांच्या उक्तीप्रमाणे आपल्या सुखाचा अनुभव आपणच घ्यायचा आहे. आपलं सुख आपणच प्राप्त करायचंय. प्राप्त करणे हा शब्द सुद्धा चुकीचा आहे. जे प्राप्तच आहे, जे मिळालेलं आहे.
तर चला मैत्रिणींनो, आजच्या दिवसाची सुरुवात कोणत्या कामापासून होती पुढं तुम्हाला ब्लॉगमधून दिसेनच. तर चला आता अगोदर आहे ना त्यांनी कांदे उघडले का नाही बघून येऊ. कांद्याला पण भाव याय नाही. सकाळ सकाळ म्हणलं अगोदर कांदे उघडले का नाही बघून यावं. हवा हे पे पेते मग, कारण नाही तर ते ना पॅक सारखं पडदा सोडूनच राहिलं ना आतमध्ये ना खराब व्हायची भीती वाटते. त्याच्यामुळे सकाळ सकाळी इकडं आलते, पण त्यांनी माझ्या अगोदर पडदे वर केले ते बघा.
कांदे खराब होऊ राहिले. एक वरतीच सापडलाय बरं का खराब, पण खालून तर अजून वास नाही येत, काही सांगता येत नाही. कोंब पण फुटलाय कांद्याला, परत कांदे उगू राहिले तिथं. वरच एक खराब झालेला दिसला एक, पण वास वीस तसं काही नाही. इथं एक कोंब फुटलेला आहे आतमध्ये, काय असेल तर असो. आता जाळी फोडल्याशिवाय काही कळणार नाही. इकडं निवड करून अर्धे याच्यात बारीक टाकले होते आणि इकडच्या साईडला मोठाले ठेवले होते. रोज संध्याकाळ सकाळ ही ड्युटी लागली आता. सकाळी उघडाय पडदेवर करायला यायचं, संध्याकाळी शेळ्या बांधल्या की पडदे सोडायला यायचं. तर इकडून ना थोडंसं असे त्यांना पावसाचं थोडं हे लागलं वाटते, पाचोळा झालाय असा वलचटा चिमल्यासारखा नाही का, असं आकसालाय. कोंब तर दोन चार ठिकाणी दिसू राहिलेत मला. काय असेल कांद्याचं खाली सांगता येत नाही, पण कुठंच वास बीस काही येत नाही अजून. नाही तर सडल्यावर नाही का भुसाऱ्यापाशी गेलं का किती वास येतो, तसं तर वास बीस काही नाही येत अजून. काय असेल तर असो, आता फोडल्याशिवाय काय कळणार आहे. आणि फोडायचं म्हणलं तर त्याला भाव आल्याशिवाय काय पर्याय, तसे भरून परवडत नाही. बाकी सगळं तर क्लिअर दिसतोय, काय असेल तर असो. म्हणलं चला सकाळ सकाळी एवढ्यात माझी इकडे चक्कर झाली नव्हती, कारण तेच पडदे उघडीत, पण आज मला वाटलं त्यांच्या लक्षात नाही का म्हणून मी आले होते इकडं. तर आपल्या इकडचं ह्यो तुम्हाला बरेच लय दिवस झाले ब्लॉगमध्ये पाहायला भेटला नाही, कारण इकडं मी आले तरी ब्लॉग कधी घेत नाही. तर विहिरीला पाणी पा किती वाढलंय, भरपूर पाणी वाढलंय विहिरीला. आणि हे ते नाही का सूर्यप्रकाशावर चालते ती मोटर बसवलेली, आता बरेचसे दिवस झालेत बसवलेली, तुम्हाला दाखवलंच होतं मी, तुम्ही पाहिलंच असेल पाठीमागच्या ब्लॉगमध्ये ती मोटर बसवलेली.
तर इकडे एक लिंबुनीचं झाड आहे, पण त्याला काय अजून लिंब बिंब कुठं काही दिसत नाही, कारण घरापासल्या लिंबुनीला आहे ना बारा महिने लिंबू लिंब असतात, बारा महिने त्याचे लिंब बंद नाही होत. आणि हिला नाही आले अजून, कुठं बार बीर बी नाही दिसत. हिला उन्हाळ्यात येतात वाटतंय, काही काही नाही का सिजनेबल असतात झाडं तसं, काही काही लिंबुण्याला येतात सारखे, काही काही लिंबुण्यांना सिजनेबल असते. तर केळीच्या झाडाचा घड जागेवरच वाळून गेला. पेरूला पेरू लागले छोटे छोटे, वर तुम्हाला दिसतात का नाही काय माहिती, अगदी छोटे छोटे आहेत, अजून लय बारीक आहेत. तर चला थोडंसं खुरपायचं राहिलं, तिकडे जावं लागणार आहे खुरपायला, तेवढं खुरपून आल्यावर मग निवांतच झाले. तर हे गुलाबाचं झाड बघा किती फुटले, जसे जसे त्याला जास्त कोंब फुटते ना तस तसं नाही का मनाला वेगळंच फील होऊ राहिलं, असं किती भारी झाड आले, किती छान दिसतंय. आणि मला तर लय असं वाटलं होतं की आता कारडीने हे केले काय माहिती फुटतंय का नाही, पण ते परत खूप छान फुटले. मोगऱ्याला पण दोन चार चार पाच ठिकाणी कोंब फुटलेत आणि मोगऱ्याचं झाड पण व्यवस्थित भारी फुटले. मला असं झालं हे झाड कधी मोठले होते आणि कधी नाही.
मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग थोडासा छोटासाच होणार आहे, कारण रोजचंच रुटीन, रोजचंच घरचं काम, रोजचंच रानातलं काम, रोज तेच रोज तेच, नवीन तरी तुमच्याशी काय शेअर करणार आहे. त्याच्यामुळं आज ब्लॉग थोडा छोटाच असणार आहे. तर चला मग तुमच्यासाठी नवनवीन काहीतरी दाखवायचे प्रयत्न मी करतच असते ब्लॉगच्या माध्यमातून. आणि आज ऊन भरपूर पडले, रानात जायचं म्हणलं तरी कंटाळा येऊ राहिलाय, पण आता कपाशी पण तुम्हाला मी कालच्या परवा आत्ता दोन तीन दिवसाच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला दाखवली होती. तर आज रानातच डावरा आहे आणि घरच्याच वावरात आहे, त्याच्यामुळं मग रोज रोज ब्लॉगमध्ये काय दाखवावं असं होतं. तर तुमचेच काही क्वेश्चन असले समजा नाही का तुम्हाला माझ्याबद्दल काही असं काही बघायचं आहे, काही दाखवा दाखवा असं तसं कमेंटमध्ये कमेंटद्वारे कळवत जा, मला पण म्हणजे त्याच्यावर ब्लॉग बनवता येत जाईल. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. चला मैत्रिणींनो, हा होता आपला एक छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.